नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे आज 12 ऑक्टोबर 2000, सॉरी, 12 ऑगस्ट 2025 MCC All India quota, AIIMS, JIPMER 15% government, त्याचबरोबर BHU, AMU आणि एम्स, जिपमरसाचे आणि डीम्ड कॉलेजेसची पहिली यादी, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा निवड यादी, सिलेक्शन लिस्ट किंवा अलॉटमेंट लिस्ट असं पण आपण म्हणू. म्हणजे फायनल फायनल नाही आहे, ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, प्रोव्हिजनल निवड यादी आहे. या निवड यादी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे. <clears throat> वास्तविक 7 वेळा MCC all India कोट्याचं काउन्सिलिंगचं शेड्यूल बदलत जाऊन आपल्याला काल संध्याकाळपर्यंत लास्ट चॉईस फिलिंगसाठी ऑप्शन्स दिले होते. पहिल्या राऊंडसाठी खूप सारा लेखाजोखा झाला, परंतु मी त्याच्यावरती आता भाष्य न करता सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांचं सिलेक्शन झाले यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्यांना सुद्धा भावी काउन्सिलिंगमध्ये शुभेच्छा देऊन आज आपण <clears throat> महत्त्वाच्या टॉपिकमध्ये वळूया. आजचा जो शेड्यूल, आज जे दिलेलं MCC all India कोट्याच्या AIIMS, JIPMER deemed कॉलेजची यादी जी आपल्या MCCच्या वेबसाईटवरती पब्लिश झालेली आहे, ती यादी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन <clears throat> पाहू शकता. ओके, पहिला महत्त्वाचा मुद्दा, ही प्रोव्हिजनल निवड यादी आहे. आता बऱ्याच वेळा ह्याला तात्पुरती निवड यादी असं पण म्हणता येऊ शकते, परंतु बऱ्यापैकी याच्यामध्ये फारसा चेंज येत नाही. 100% किंवा 99.99% ही फायनल यादी आहे. तुमचं सिलेक्शन झालं असं समजा. आता मी जे तुम्हाला यादी दिलेली आहे ती डाउनलोड करा, MCCच्या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये सर्चवरती आपला ऑल इंडिया रँक सर्च करा. यामध्ये ऑल इंडिया रँक सर्च केल्यानंतर तुम्हाला एक जे सर्च होईल ते तुमचं कॉलेजचं नाव होईल. त्याचबरोबर तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झालंय आणि कोणत्या कोट्यामधून झालंय हे पण आपल्याला त्यामध्ये नमूद केलेलं आहे. हे पाहिल्यानंतर तुम्हाला ते कॉलेज अलॉट झालंय असं समजायला हरकत नाही. त्याचबरोबर सर्वात एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलोय, तो म्हणजे जर समजा तुमचा ऑल इंडिया रँक तुम्ही सर्च केला आणि तुमचा त्यामध्ये जर सापडला नाही तर तुम्ही असं समजायचं की तुमचं सिलेक्शन झालेलं नाही. ही यादी निवड यादी आहे, सर्वांची यादी नाही. त्यामुळे 100% तुमचं याच्यामध्ये नाव असायलाच पाहिजे किंवा नंबर तुम्हाला SML असायलाच पाहिजे, ऑल इंडिया रँक असलाच पाहिजे असं नाही. यामध्ये तुमचं नाव असत नाही, तुमचं फक्त ऑल इंडिया रँक असतो. आणि या ऑल इंडिया रँकमध्ये जर सर्च करून तुमचं नाव, तुमच्या नावापुढे जे कॉलेजेस याच्यामध्ये पहिल्यांदा सिरियल नंबर आहे, त्यानंतर ऑल इंडिया रँक आहे, त्यानंतर ऑल इंडिया नंतर त्यानंतर जो काही अलॉटेड कोटा पण या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे अलॉटेड कोटा म्हणजे तुमचा पेड सीट्स आहे, एम्स आहे, ऑल इंडिया कोटा आहे किंवा डीम्ड आहे किंवा नॉन रेसिडेंटियल इंडियन आहे किंवा NRI आहे, हे सर्व येतं. त्यानंतर कोर्स कोणता आहे, त्यानंतर तुमचं जे कॉलेज आहे कॉलेजचं नाव येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या रकान्यामध्ये आपल्याला कोर्स येणार आहे, MBBS किंवा BDS हे दोन येणार आहे. अलॉटेड कॅटेगरी पण येणार आहे, ओपन, EWS, SC, ST आणि OBC यामध्ये तुमची कॅटेगरी येऊ शकते. कॅन्डिडेट कॅटेगरी पण आहे, अलॉटेड कॅटेगरी आणि कॅन्डिडेट कॅटेगरीमध्ये पण थोडासा डिफरन्स असतो. रिमार्क म्हणजे अलॉटेड असं येतं, अलॉटेड सर्वांना येणार आहे म्हणजे तुम्हाला ते कॉलेज मिळालेलं आहे. आता ही जी निवड यादी आहे ती तात्पुरती निवड यादी आहे, त्याला आपण प्रोव्हिजनल निवड यादी किंवा प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट किंवा प्रोव्हिजनल रिझल्ट सिलेक्शन लिस्ट असं म्हणूया. परंतु फायनल लिस्टमध्ये काही फरक असेल का, तर त्यामध्ये बऱ्यापैकी फरक नसतो, पण तरी पण त्याच्यासाठी डिस्क्लेमर एक सर्वात महत्त्वाचं देतोय. जे नोटिफिकेशन आज आपल्याला MCCनं दिलेलं आहे की NEET UG 2025 साठी जे काही आता provisional merit list round 1 MBBS BDSच्या all India कोट्याच्या MCCच्या वेबसाईटवरती आलेले आहे, त्याच्याबद्दल काही तुमच्याकडे या रिझल्टच्या बाबतीमध्ये डिस्क्रिपन्सी असेल, म्हणजे तुम्हाला जर समजा काही <clears throat> challenge असेल तर इमिजिएटली म्हणजे लवकरात लवकर MCC DGHSच्या MCCमध्ये उद्या सकाळी म्हणजेच 13 ऑगस्ट 2025च्या सकाळी 11 वाजेपर्यंत आपल्याला MCC resultquery@gmail.com याच्यावरती तुम्ही तुमचं जे काही डिस्क्रिपन्सी असेल, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये काही जर चॅलेंज द्यायचं असेल, तुमचं काही म्हणणं असेल तर ते मांडण्यासाठी वेळ तुम्हाला उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत 13 ऑगस्ट 2025च्या सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला त्याच्यावरती तुमची काही क्वेरी असेल ते मांडण्यासाठी दिलेले आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी तो जो ईमेल ID आहे ते सांगतो, mccresultquery@gmail.com वरती तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर म्हणजे ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये समजा कसल्याही प्रकारचं डिस्क्रिपन्सी नसेल किंवा काही अडचणी नसतील तर त्यानंतर जी यादी डिक्लेअर होणार आहे ती तुमची फायनल यादी असणार आहे. त्यामुळं आत्ता सध्याची यादी फायनल आहे का, तर 100% हीच फायनल आहे यादी आहे असं समजायला हरकत नाही, पण तरीसुद्धा 99.99% फायनल आहे असे समजायला काही हरकत नाही. त्यामुळे काही चॅलेंजेस आले आणि त्याच्यामध्ये बदल झाला तर निवड यादी बदलू शकते. म्हणजे याचा अर्थ ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट रिझल्ट ही जी आहे ह्याच्यात पुन्हा सांगितलं, जर कॅन्डिडेट फर्दर इन्फॉर्म that, म्हणजे तुम्हाला आणखी सांगण्यात येत आहे की provisional result is only indicative nature and subject to change, म्हणजे हे तुम्हाला फक्त माहितीसाठी ही प्रोव्हिजनल यादी आहे, याच्याबद्दल तुम्हाला बदल होऊ शकतो. The candidates cannot claim any right over the allotted seat in provisional result.
<clears throat> म्हणजे या प्रोव्हिजनल रिझल्टमध्ये जर समजा उद्या काही सकाळी 11 वाजेपर्यंत चॅलेंजेस आले आणि ते चॅलेंजेस स्वीकारले आणि नवीन यादी निघाली तर त्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर मात्र ह्या प्रोव्हिजनल यादीमध्ये नाव असण्यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारचं क्लेम करता येणार नाही, असं पण त्यांनी नोटिफिकेशनमध्ये म्हटलेलं आहे. Provisional result can be challenged before the court of law. म्हणजे ही प्रोव्हिजनल रिझल्ट आहे ते तुम्हाला लॉ कायद्यानुसार कोर्टामध्ये तुम्हाला चॅलेंज करता येणार नाही. The candidates are advised to approach the allotted college. तुम्ही अप्रोच करा तुमच्या जे अलॉट झालेली इन्स्टिट्यूट आहे किंवा संस्था आहे किंवा कॉलेज आहे त्यांना फक्त तुम्ही अप्रोच करा only after the declaration of final result, only downloading the allotment letter from MCC website. म्हणजे आत्ता सध्या तुमचं सिलेक्शन यादीमध्ये फक्त नाव आहे, त्यामुळे तुमचं सिलेक्शन 100% झालं असं समजू नका. उद्या सकाळी 11 नंतर, म्हणजे उद्या सकाळी म्हणजे 13 ऑगस्ट 2025च्या 11 वाजल्याच्या नंतर एक फायनल यादी येईल, ती यादी निवड यादी असेल आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला एक लिंक प्रोव्हाइड केली जाईल आणि त्या लिंकवरती तुम्हाला सर्व प्रकारच्या जे काही अलॉटमेंट लिस्ट, अलॉटमेंट लेटर तुमचं MCCच्या वेबसाईटवरती मिळेल, ते लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तोपर्यंत ही तात्पुरती यादी असं समजा, परंतु तरीसुद्धा ही फायनलच यादी असते असं मी तुम्हाला स्वतःतर्फे सांगतो. उद्या सकाळी 11च्या नंतर अलॉटमेंट लेटर डाउनलोड होणार आहे, त्यावेळेस मी तुम्हाला सांगणारच आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांचं हार्दिक अभिनंदन. आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून सर्वांचं हार्दिक अभिनंदन करून ज्यांचं सिलेक्शन होणार आहे, काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पुढच्या राऊंडसाठी आमच्यातर्फे हार्डली शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.